सलाम त्या युवकाला, एक हात नसतानाही ई-रिक्षा चालवतो. आनंद विश्वकर्मा, नागपूर यांची कहाणी. सध्याच्या काळात अनेक युवक शिक्षण घेतात, परंतु नोकरी नसल्या कारणाने निराश होतात व नको त्या विचारामध्ये होरपळून जाऊन नको त्या गोष्टी करतात. काम करायला, व्यवसाय करायला लाजतात, काही तर काहीच करायचा प्रयत्न करत नाही. या व्यसनामुळे आपले शुद्ध शरीर नष्ट करतात. त्यांना प्रेरणा देणारा युवक हा एक हाताने अपंग असून सुद्धा ई-रिक्षा नागपूरसारख्या शहरात चालवून आपला उदरनिर्वाह करतो आहे. आनंद विश्वकर्मा असे या युवकाचे नाव. तो केरला येथील तो रहिवासी आहे. 1.5 वर्षाआधी केरला येथे कामावर असताना विजेचा करंट लागल्याने त्याला त्याचा उजवा हात गमवावा लागला. एका हाताने तो अपंग झाला. मात्र जिद्द न सोडता, कुणावरही अवलंबून न राहता तो नागपूरला आला व किरायाची ई-रिक्षा कशीबशी त्याला मिळाली. त्याच्या त्या रिक्षाला समोरील काचसुद्धा नाही. अशा परिस्थितीत तो डाव्या एका हाताने रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह चालवीत आहे. परिस्थिती गंभीर असल्या कारणाने त्याला कृत्रिम अंगसुद्धा बसवून घेता येत नाही. त्याच्या या रिक्षामध्ये धामणगाव रेल्वे येथील पत्रकार संतोष वाघमारे हे बसले असता त्याची परिस्थिती पाहून त्याला फाउंडेशन मार्फत कृत्रिम हात बसवून देण्याचे आश्वासन दिले आहे. सोबतच त्याला होईल तेवढी मदत करण्याचे सुद्धा आश्वासन दिलं आहे. ही एक बातमी नसून एका शुद्ध युवकाला लाजवेल अशा प्रेरणादायी युवकाची सत्य कहाणी आहे. आनंद याच्या कार्याला खरंच सलाम. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
मैं नागपुर का हूँ.
नाम बता.
नागपुर नाजिम नगर का रहने वाला आनंद कुमार.
सर नहीं?
सर विश्वकर्मा, विश्वकर्मा.
तो तेरे हाथों को क्या हुआ था?
हाँ, करंट लगे.
उस करंट लगा था?
हाँ.
कहाँ काम पर था क्या तू?
काम केरला में.
केरला में. कितने दिन हो गए?
एक साल हो गया.
1-1.5 साल हो गया. फिर तेरा हाथ ना होते हुए भी तू अभी ऑटो चला रहा है. ऑटो किसका है तो?
वो किराए का.
किराए का है. आज नागपूर येथे मी आलो असता एक ई-रिक्षा चालक मला भेटला. त्या युवकाचा हात करंट लागल्याने कापला गेला व तो निराश न होता स्वतःच्या बळावर एक ई-रिक्षा त्याने घेतली किरायाने आणि तो नागपूर शहरात चालून आपला उदरनिर्वाह करत आहे. त्या युवकाला त्याचा कृत्रिम हात बसवण्यासाठी सुद्धा त्याच्याकडे पैसा नाही, करिता मी त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले आहे.